नवीन दावणी असंच करणार. सर हा. धावतोय फक्त. या इकडे या, तुम्ही या इकडे, पोरांना जमतंय वय. इकडे या. बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या एक नवीन नवीन खरेदी झाली, त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. कुठून आणला, काय आणला, कसा आणला. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा.
माझं नाव माधव अरविंद भोसले, बावधन.
बैलाची खरेदी झाली. आता पहिल्यापासून आपण बैला ते आपल्याकडे घरी बैल होता कोण, मग आता हा दुसरा आणलाय.
हा. हा.
ते कुठून आणला, काय आणला?
हा मी बैल पुण्यातून फुरसत विपुल गोळे यांच्याकडून हा बैल मी खरेदी केला, वैभव बांदेल यांच्या मार्फत.
हा. बर. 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 आता बैल आपल्याकडे पहिली बरीच होती, असं ह्या बैलात काय वेगळं बघितलं मग आपण आणला?
तर हो. बैल जातीला, बैल हाडाला, छातीला, चौकाला, सगळ्या बाजून बैल शाना.
बर. आता पारख करताना काय काय पद्धतीने तुम्ही काय काय बघितले ह्या बैलाचं वेगळं पण असं?
वेगळं पण म्हणजे बैलाला करंट, बैलाला जात चांगली, बैल गरीब मार्का नाही, बैलाला तळा खोरला चांगला, शेपटाला चौकाला चांगला, डोळे सगळे शिंग डोलदार एकदम.
तळा खोला, डोळे, शिंग. बरं, आता ह्या बैलाकडे बघितल्यानंतर जुन्या एखाद्या बैलाची तुम्हाला आठवण येते?
हो, आहे ना.
हा.
आता मध्यंतरी मी तुकाराम महाराजांच्या पालखीला एक ह्याच पद्धतीला बैल मी दिलेला आहे, बाळासाहेब कडांना.
कुणाला दिलता का आता? होय.
हा, ते साधारण बघा त्याला ह्या गोष्टीला 4 वर्ष झाली.
ती किती साली साधारण? होय.
हा, ते कोरोना काळाच्या अगोदर हा आपण दिला त्यांना.
आपण त्यांना दिला. ह्याच्या अगोदर आता आपण किती बैल मोठ्या मापाची गावत नाहीत. आता बरंच आता यंदा पुसेगाव भरणार आहे, त्यात बी उणीव जाणवणार आहे मोठ्या बैलांची.
हो, जाणवणार आहे.
तर आपल्या बावधन गावाला एक मोठ्या मापाचा नाद आहे, म्हणजे आपल्या रथाला मोठीच बैल लागतात, ती चांगल्या पद्धतीचा रथ वाढावा.
हो हो हो
तर बैलांचं प्रमाण शोधायला लागते, तर तुम्ही किती ठिकाणी गेला आतापर्यंत?
अहो, आतापर्यंत मी भरपूर ठिकाणी फिरून आलेलो आहे, भरपूर खर्च केला.
दिवस
आज मी जवळजवळ 6 महिने झाले फिरतोय.
बर, कुठं कुठं?
बैल मस्त कर्नाटक पूर्ण केलं.
हा.
आपल्या महाराष्ट्रात भरपूर ठिकाणी फिरलो, पण काय कुठं डोक्याला बैल काय लागत नव्हता, पसंत पडत नव्हता.
बर. बसा ना, हा.
तर मला हा वैभव बांधलांनी सांगितलं, अशा अशा ठिकाणी एक बैल आहे, तुम्हाला तो पसंत पडतोय का बघा.
बर.
तर मग मी तिथं गेलो, बैल बघितल्यानंतर मला बैल पसंत पडला, तर मी तो लगेच बैल खरेदी.
त्या प्रत्येक घराला एका तरी बैलाचं असं नाव लौकिक, म्हणजे त्या बैलाची आठवण म्हणून प्रत्येक जण मालक त्या बैलाचा इतिहास सांगत आहोत. त्याबद्दल एखाद्या बैला तुमचा चांगला बैल त्यानं काम केले लय दिवस होता. बर.
2001 आमच्या वडिलांनी पंढरपूर बाजारातनं
बर.
माणिक म्हणून नावाचा बैल खरेदी केला.
बर.
तर त्या बैलानं चांगला इतिहास गाजवला.
किती होता साधारण?
साधारण आमच्याकडे 18 वर्षे बैल होता. हा.
त्याचं गुणाबद्दल सांगा.
गुण चांगलं, मारत नव्हता लहान मुलांना, कोणाला घरातल्या बाई माणसांना कोणाला मारत नव्हता. बैलाला फुल करंट, राग भरपूर, शेती कामाला चांगला बैल, बैल बगाडाला बी चांगला हे करणारा बैल.
हा.
14 दुर्व्या झाल्या, 2 चावऱ्या झाल्या त्या बैलाच्या.
बर.
त्याने भरपूर मोठं नाव केलेलं आपल्या.
तर कसा आला इथं, व्यवहार कसा झाला त्याबद्दल?
बैल बैल पंढरपूरमध्ये खरेदी झाल्यानंतर आमच्या वडिलांनी गाडीत बैल भरून घेऊन आले.
बर.
बैल आंडू होता, आणि बैल आणल्यानंतर आम्ही बैल झुपला, शेती कामाला कसा चालतोय कसा पाहिजे त्याची पाहणी केली.
बर. बर.
त्यानंतर आम्हाला खात्री पटल्यानंतर आम्ही तो बैल बडवला.
हा.
बडवल्यानंतर आम्ही बगाडाला चावरी 2 वर्ष झुपला.
झोपला.
आणि तिथून पुढं जी बैलाला जो नाद लागला त्या बगाडाचा, तो मग कायम आम्ही दुर्वी त्याला कायम दुर्वीला झोपत होतो.
हा. 14 धुरवे काढले.
14 दुर्व्या काढून म्हातारपणापर्यंत सांभाळ केला चांगला, ते सेवा केली भरपूर.
सांभाळ केला ते. किती वर्षे म्हणजे आता बैल?
18 वर्ष माझ्याकडे बैल.
नाही नाही, बैल जेव्हा 18 वर्ष तुमच्याकडे कामगती त्याने केली चांगल्या पद्धतीने, तुमचं नाव कमवून दिलं, त्याचा म्हातारपणाचं किंवा त्याचं मरणाचं म्हणजे शेवट कसं झाला ते सांगा.
बर.
शेवट मिरवणूक काढून
शेवट त्याची मिरवणूक काढूनच आम्ही त्याचा दफनविधी केला बैलाचा.
दफनविधी केला. म्हणजे असा प्रत्येक बैल, एक तरी बैल प्रत्येक शेतकऱ्याकडे असं आहे आणि त्याची पूजा किंवा त्याचं चांगल्या पद्धतीनं संगोपन प्रत्येक शेतकरी बावधनमधील करत असतो.
आजही पुजतो.
अजूनही ती निवद किंवा प्रत्येक सणाला त्याला गोडवा निवद पूजा केली जाते.
प्रत्येक सणाला आम्ही त्याचा त्याची पूजा करतो आम्ही.
करतो.
तर असाच प्रत्येकाकडे एक बैल आहे, आपण पाहणार आहोत. प्रत्येक दावणीचा एक चांगला बैल किंवा नामांकित होऊन गेलेला अस्मरणात असलेल्या शेतकऱ्याचा बैल आपण दाखवण्याचा प्रयत्न करू.
बैलाचा नित्यक्रम, आता बैल आणलाय, पहिला बी बैल होता, त्या बैलाचं नियोजन काय होतं आणि आता ह्या बैलाचं नियोजन काय वेगळं असणार आहे?
हो.
सकाळी उठल्यापासून काय काय नियोजन?
उठल्या सकाळी लवकर 5 वाजता उठला की आम्ही त्याला खुराक देतो.
बर.
सगळ्या बैलांना खुराक असतो.
बर.
खुराक दिल्यानंतर आम्ही बाहेर काढल्यानंतर आम्ही खाया काय असेल ते आपली मका वगैरे ते आम्ही खाया टाकून मग पाणी पाजून आरामात सोडतो बैल रवतीला.
हा. आता झुकला का? आता आणलाय नवीन नाही, काल आणलाय आपण.
काल आणलाय, आता उद्यापासून आम्ही झुपीच करणार होतो पहिल्याला.
म्हणजे त्याला ट्रेनिंग वगैरे बावधनच्या बगाडाचं.
ट्रेनिंग वगैरे उद्यापासून चालू.
त्याला ट्रॅक्टर घेतलाय, ट्रॅक्टर सर्व यांच्याकडे, कामं बरीच कमी झाले. तसं तुम्हाला जाणवतं की बाबा आपल्या बैलाला काम पाहिजे.
आपल्या बैलाला काम पाहिजेच, बैलाशिवाय शेती नाही आणि आपल्याला नाद बी तो.
होय.
ट्रॅक्टर किती आले किती गेले त्याचा हे नाही, पण बैल हा दावणीला पाहिजेलच, बैलाशिवाय शेती नाही.
तुम्ही बैल पाळाय आपल्या बावधनची नवीन पिढी, तर तुम्ही काय काय शिक्षण घेताय आणि तरी तुम्हाला बैलांचा नाद आहे, त्याच्यासाठी दोन शब्द सांगा.
हा. माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, प्लस फार्मसी झालेली आहे.
बर.
मी महिंद्रा कंपनी जॉबला आहे.
बर.
तर हा आमचा नाद पिढ्याने पिढ्या म्हणजे आजोबांच्या काळापासून चालत आलेला नाद आहे.
बर.
आम्ही असं लहानपणापासून आम्हाला बैलांची सवय, प्लस शिक्षणात पण आणि शेतीत कामात पण.
आणि शाळा सोडून हा धंदा नाही करायचा, पण शाळा करत करत शेतीला हातभार लावायचा, आपल्या वडिलांना किंवा आजोबांना जी परंपरा घालून दिली ती पुढे चालवायची.
नाही, ते आपल्याला चालवायच लागणार आहे.
या संदर्भात आता काय काय तुम्ही मदत करता आपल्या घरच्यांना, त्याबद्दल तुम्ही सांगा.
मी आता कामावरून आल्यानंतर म्हणजे जॉबवरून आल्यानंतर इथं घरी आपलं गुरांचं ह्याचं त्याचं रानातली थोडीफारशी कामं, गुरांचं खायला चारा पाणी हे सगळं बघत आपलं करतो मी. हा आता काल खरेदी आपण केलेला बैल आहे.
बर. तू काय आता तुम्ही दोघं सांगा काय काय करता, शिक्षण तुमचं काय चाललं?
माझं नाव आदिराज भोसले. मी सध्या 12वीत आहे आणि मी शाळेतून आल्यानंतर न शेण पाणी खाणे पिणे रतीब, बैलाची देखभाल कुठं काय काय रानातलं काम हे सगळं करून किरकोळ काम करून अभ्यास करतो.
किरकोळ अभ्यासावर लक्ष, अभ्यासावर राहिलं पाहिजे, आपला हा बी नाद टिकला पाहिजे, अशा दृष्टीनं दोन्ही नाद केलं पाहिजे.
हो, दोन्ही नाद, दोन्ही नाद, दोन्ही नाद.
बाळा तू कितवीला आहेस काय सांग?
मी वरुण भोसले, मी आठवीत आहे हायस्कूलला.
हा. बर.
काय आता हा नाद आता.
काय असं नाही, अभ्यास बी केला पाहिजे, नाद बी जपला पाहिजे.
हो, अभ्यास बी करायचा, नाद पण जपायचा, थोडीफार काम करायची गुरांची, शाळा, परत शेतीची कामं.
बर. काय पुढं काय स्वप्न काय दोघांचं तुमच्या, काय होणार, काय अभ्यास स्वप्न आहे?
मी पुढे जाऊन डॉक्टर बनण्याचे स्वप्न आहे, वेटरनरी डॉक्टर.
चांगले चांगले, आभारी. चांगलं असं शिक्षण घेतलं पाहिजे, पण बैल सांभाळली पाहिजे, डॉक्टर झाले तरी बावधन मध्ये चालतं.
अण्णा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अरविंद रामचंद्र भोसले.
बरं, बैलाची खरेदी झाली आपल्या, काय सांगाल त्याबद्दल?
हो.
पोरांना आणलाय बैल. आपली पहिली बैल तुमच्या काळातला एखादा बैलाचा जोडाबद्दल सांगा की मला.
नाही अहो, माझी बैल बिनकासरीत चालत होती, काय तुम्हाला सांगू.
बारीक होती का मोठी होती बैल?
बारीक होती, पण ती घोडा लावत होती सगळ्याला.
होय.
हम्म.
मग तेव्हा किती बैल होती तुमच्याकडे एकत्र असताना त्या काळात?
दोन बैल माझ्याकडे.
कायम?
कायम.
तुम्ही आता एकत्र एखादी नामांकित खरेदी घेतलेली काय बैलाची?
हो, तसे चार बैल घेतले.
होय.
हम्म.
आणलेला बैल एखादा मोठा तो आठवतो काय?
हो, हाय की हाय.
काय कुठल्या गावासून आणलेला काय?
तो कवठे महांकाळवरनं.
साधारण किती बैल मोठा होता, देखना कुठल्या जातीचा होता काय?
तो खिलार जातीचा होता.
हा.
पण त्याची हाड मोठी होती रे.
होय.
श्वास जरी टाकला तरी गाडा हलवत होता.
एवढी ताकद?
एवढी ताकद होती त्याला. आणि बगडाची शेडा खालनं घातल्याशिवाय त्याला जोट्यात येत नव्हता.
म्हणजे बुजिरण लय माणसं लागली मग?
बुजीर बी नाही. कुणी लहान पोरांना सुद्धा झोपावं त्याला.
बर.
पण ते गुणच तसं होत.
होय.
बगाडाच्या शेडा खालून जाऊनच तो जोट्यात शिरणार, तोपर्यंत नाही.
मग शिकवल्यासारखं
नाही, सामने कधी जातच नव्हता जोट्यात तो.
होय.
हम्म.
मागणं बैल न्यायचा झोपाय.
झोपायचं.
तुमच्या समजा आयुष्यात आता बैल किती झाली त्या काळात? तुम्ही आता पहिल्यापासून शेतीत आहे मला वाटतं.
जवळजवळ 15 बैल झालीत माझी.
चांगली नामांकित.
15 वर्ष जास्त, पण नामांकित.
नामांकित 15 बैल.
हो.
म्हणजे बैल बदलायचा कधी साधारण तुम्ही?
चांगला बैल असेल ना, त्याला जागेवर मृत्यू.
होय, म्हणजे जागेवर आपला
पुरून टाकायचं, पुरून टाकायचं त्याला.
म्हणजे हायतबैर बैल म्हणजे त्याच्या आयुष्याला तुमची दावण झाली.
दावण चालू.
म्हणजे चांगल्या दावणीला आला की तो इथं चांगलं काम केलं की कायम आपल्या दावणीला राहिला.
आपल्या इथं राहिलाच तो, आणि त्याची पूजा बी होती.
होय. आता साधारण कुठं आपले पहिल्यापासून इथंच तुम्ही राहिला?
हो, इथंच आहे. इथं दोन पुरले.
बर.
वड्याच्याकडे दोन पुरले.
पहिला रोटी काय तवा गाण्याची पेंड?
गाण्याची पेंड, फलटणी पेंड, गव्हाचं पीठ.
हा. पहिला बैल तुम्ही कधी घातला त्या काळात?
मी 1973 ला घेतला.
होय.
शंकर नावाचा बैल.
कुठून आणला देव?
फलटणवरनं.
काय दराला आणला होता तेव्हा?
1400 रुपयाला.
तेव्हा लय स्वस्त होती, पण महागाई बी होती, म्हणजे पैसे नव्हतं माणसांच्या.
स्वस्त होती. हो, नव्हती.
मग तो आणील होता बडाव?
अंडील होता.
होय. मग आणल्यावर आपल्याकडे वाढवला.
हो.
पण तो बैल कधी आपलं दुर्वीत घातला होता का आपलं कुठं?
नाही, चार बैली, सहा बैली.
दुर्वी कधी बसणं घालायला?
त्याला जोड मला लावायला 4200 रुपये गेलं.
होय. किती बैल बदल?
ऐका ना तुम्ही, 1400 रुपयाच्या बैलाला जोड लावायला 4200 रुपये गेलं.
हा.
आणि 4200 रुपये गेलं तर तो दुर्गेला टाकला पोपट म्हणून.
बर.
तो दोन वेळा दुर्गेला टाकला.
तेव्हा कोणा गाडा होता काय आठवतो?
नाही नाही नाही, इतक्या लांबचं नाही आठवणार आता.
बावधन खेळाला, आपल्या बावधन खेळाला माहिती दिल्याबद्दल तुमचे आम्ही आभारी आहोत.
धन्यवाद.
आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सर्वांना बावधन खिलार युट्यूब चॅनल पहा. धन्यवाद.
ती तुमच्या हातात.
ती पहिलीच फाटलेली पडलो.